जय मल्हार. मी धनगर समाज युवा मल्हार सेना मराठवाडा अध्यक्ष वैजनाथ पावडे. मित्रांनो, गेली अनेक वर्षांपासून धनगर समाजाच्या एस टी आरक्षण संदर्भामध्ये आपलेच मल्हार योद्धे या ठिकाणी आपला जीव पणाला लावून त्या ठिकाणी आमरण उपोषण करत आहेत, तरीसुद्धा या केंद्र सरकार आणि राज्य सरकारला जाग येत नाही. आणि या केंद्र सरकार राज्य सरकारला जाग आणण्यासाठी महाराष्ट्रामध्ये प्रत्येक खेड्या वस्तीमध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये तेवीस सप्टेंबर रोजी सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आपल्याला रस्ता रोको आंदोलन या ठिकाणी करायचे आहेत. या ठिकाणी मला महाराष्ट्र शासनाला एकच सांगायचं आहे की उद्याचा जो रस्ता रोको आंदोलन हे आमचा शांततेत होईल, तरी सुद्धा आपण धनगर समाजाच्या एस टी आरक्षण अंमलबजावणीची जर आपण तातडीनं घोषणा नाही केली तर याचे पडसाद वेगळ्या पद्धतीनं उमटतील. कारण आमचे मल्हार योद्धे त्या ठिकाणी आपला स्वतःचा जीव पणाला लावतात, पण आपण आतापर्यंतही महाराष्ट्र शासनानं कुठल्याही पद्धतीची भूमिका घेतलेली नाही. म्हणून मी महाराष्ट्रातील तमाम धनगर समाज मावळ्यांना व महाराष्ट्रातील मेंढपाळ बांधवांना आणि तरुण मित्रमंडळींना एक विनंती करतो की उद्या तेवीस सप्टेंबरला जास्तीत जास्त संख्येनं त्या ठिकाणी आपल्याला आपली संख्या दाखवून रस्ता रोको आंदोलन चांगल्या पद्धतीनं हे करायचे आहेत. आणि जर आपल्याला तरीही महाराष्ट्र आणि केंद्र सरकारनं जर आपली नोंद नाही घेतली तर याच्या पुढे आपल्याला आपले मल्हार योद्धे जे काही आपल्याला सूचना देतील किंवा आपल्याला जे काही सांगतील त्या पद्धतीनं आपल्याला हे आंदोलन पुढंच चालू ठेवायचं आहे. म्हणून मी आपला एक छोटा मल्हार योद्धा, धनगर समाज युवा मल्हार सेना मराठवाडा अध्यक्ष वैजनाथ पावडे या नात्यानं आपल्या सर्व संघटनांना आणि सर्व पक्षांना आम्हाला एकच सांगायचं आहे की ज्या पक्षामध्ये आपण काम करत असाल ते पक्ष थोडा बाजूला ठेवा, ज्या संघटनेमध्ये आपण काम करत असाल ती संघटना थोडी बाजूला ठेवा. पण मी धनगर समाजाचा आहे, मला धनगर समाजाचं काहीतरी देणं आहे, या अनुषंगाने किमान उद्याच्या दिवस तरी आपण सर्वांनी एकत्र यावं आणि या महाराष्ट्रामध्ये रस्ता रोको हे आंदोलन चांगल्या पद्धतीनं करावे, हीच मी सर्वांना कळकळीची नम्र विनंती करतो.